यानंतर वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा नेतृत्व सुजात आंबेडकर यांना विनंती करतो की या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आणि माझ्या मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, सलाम अलैकुम आणि जय भीम. सर्वात प्रथम मी आज इकडे ही घोषणा करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यायाम शाळा पिंपळगाव याचं लोकार्पण सोहळा कंप्लीट झालेला आहे आणि आजपासून आपल्या सर्वांसाठी ही व्यायाम शाळा उपलब्ध आहे. आणि खास करून या गावाच्या सदस्यांचा, आपल्या गावाचे सरपंचजी आणि वंचित बहुजन युवक आघाडीचे सगळे सदस्य, ज्यांची ही आयडिया होती, ज्यांची ही कल्पना होती की आपण प्रत्येक गावामध्ये एक व्यायामशाळा काढू, यांचं खास करून मी त्यांचे आभार मानतो आणि यांना पण शुभेच्छा देतो की एक खूप चांगला उपक्रम आपण इकडे राबवलाय. आणि तो याच्यासाठी राबवलाय की आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याच गावामधनं, आपल्या जिल्ह्यामधनं असे बरेचसे पोर आहेत, तरुण युवक आहेत, जे पोलीस ट्रेनिंगसाठी व्यायाम करू इच्छित आहेत, जे आर्मी भरतीसाठी व्यायाम करू इच्छित आहेत आणि तेवढंच नाही तर पुढील सरकारी नोकरी मिळावी त्याच्यासाठी बँक असो, रिझर्व्ह पोलीस असो, रेल्वेज असो, एअरफोर्स असो किंवा वेगवेगळ्या सरकारच्या ज्या संघटना असो, तिकडे स्पोर्ट्स कोट्यामधनं, क्रीडाच्या कोट्यामधनं नोकरी घ्यायला बघतात. ही आपली पुन्हा रनिंग करतात, पळतात, धावतात आणि फिजिकलची तयारी करतात, पण त्यांना व्यायामशाळा नसल्यामुळे इकडच्या बाकीच्या प्रस्थापितांपासून मार खातात. आणि ते आपल्याला थांबवण्यासाठी आपण एक महत्वाचा उपक्रम राबवलाय, ते म्हणजे गाव तिथे व्यायामशाळा. हा एक महत्वाचा उपक्रम वंचित बहुजन आघाडीने राबवला. आणि फक्त एक दोन गावात नाही तर अकोल्यातली ही 27वी व्यायामशाळा आहे जी वंचित बहुजन आघाडीने उघडली आहे. आणि ती शहराच्या मध्यभागी नाही, ACBC काही नाही, तर पिंपळगाव जे आपल्या जिल्ह्याचं एक टोक मानलं जातं, जिल्ह्याचं शेवटचं गाव मानलं जातं, तिथे येऊन तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर उपस्थित राहून एक व्यायामशाळा उघडलेली आहे. आणि या व्यायामशाळामध्ये काही घोटाळा बिटाळा नाहीये. आपल्या सरपंचीचा विचारा, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सगळे मशिनी मारून बघितल्या चालतायत की नाही, आणि सगळ्यांनी टेस्टिंग करून बघितले की व्यायामशाळा नीट चालतेय की नाही. आणि त्यासाठी मी सरपंचजींचे आभार मानतो की त्यांनी या उपक्रमामध्ये आम्हाला साथ दिली आणि आमच्या बरोबर आला. पण मित्रांनो, हेच समजून घेत असताना आपल्याला ह्याची दुसरी पण बाजू समजायची. बोलत असताना इकडे श्रीकांत दादा पण बोलले की आर्मी ट्रेनिंग, पोलीस भरतीसाठी आपली पोरं तयारी करतात आणि त्याच्यासाठी व्यायामशाळा महत्वाची. पण या सरकारचं धोरण असं चालू आहे की त्यांना आपल्या विकासाचा रस्ताच थांबवायचा आहे. आपण आज जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इकडे उपस्थित राहिलोय. आज तर हे सरकार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून, 4 शाळा बंद करून मध्यवर्ती एक शाळा उभे करण्याचा प्रयत्न करते, ते पण कॉन्ट्रॅक्टवरती, कंत्राटीवरती. दुसऱ्याच बाजूला पोलीस भरती असेल, इकडच्या शासकीय सरकारी नोकऱ्या असतील, अधिकाऱ्यांचे पोझिशन असतील, त्याची भरती बंद करून इकडचं सरकार ते कंट्रॅक्टी भरती सुरू करत आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये इकडच्या युवकांसाठी, तरुणांसाठी, कष्टकरी समाजातल्या गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी कोण उभं राहून लढत असेल तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना ही विनंती करतो की आपण सगळे काय मिंदे नाही होत, आपण सगळे काय आंधळे नाही होत. काय चालू आहे ते आपल्याला दिसतं, काय चालू आहे ते आपल्याला समजतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या डोळ्यांनी बघा, आपण आपल्याच डोक्याने विचार करा, कोणी सांगितलेल्यावरती भरोसा नका ठेवू. आणि जे लोकप्रतिनिधी आपल्याला वारंवार फसवत आले त्यांच्या पाठीमागे न उभं राहता जी लोक नेहमी आपल्यासाठी काम करतात, आपली मदत करतात, आपल्यासाठी धावून येतात, अशा लोकांना मदत करा. आणि मग त्याची सुरुवात आपण बाळासाहेब आंबेडकर यांच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून करू आणि त्याचा शेवट आपण पिंपळगावच्या ग्रामपंचायतीमध्ये करू. एवढं मी म्हणून माझे दोन शब्द थांबवतो.